माझी परत एकदा विनंती आहे की या ठिकाणी शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडू नका आणि जास्तीत जास्त 1 लाख रुपये हेक्टरी त्याला कशी मदत मिळेल हे जाहीर. आज त्यांना त्या ठिकाणी जे काही पैसे आहे ते पैसे बँकेकडून घेतले, शेकड्यांना पैसे घेतले आणि सगळे पैसे शेकड्यांना घेऊन त्या ठिकाणी शेती पिकवली. परंतु मी सांगितलं की आज तोंडाशी आलेला घास मात्र आज त्याला त्या ठिकाणी मिळालेला नाहीये. आणि अशा प्रकारची परिस्थिती असताना बँकेचं लोन कसं फेडावं, सावकाराचे पैसे त्यांना कसे फेडावे, हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे. बघा सरकार, बघा काय परिस्थिती निर्माण झालेली आहेत आमची सध्या. हे नेमकं आमचे शेत आहेत का तळे आहे हे मात्र आता काही आम्हाला समजायला तयार नाही आहे. कारण या परतीच्या पावसामुळे या महाराष्ट्रामध्ये एवढा धो-धो पाऊस पडला, एवढा धो-धो पाऊस पडला की त्या ठिकाणी जे काही जोमात आलेले आमचे पिकं होते, तोंडाशी आलेला जो काही आमचा घास होता तो मात्र आता पूर्णतः आम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही आहे सरकार. हे बघा तुम्ही पाणी बघा किती साचलेलं आहे. एवढं प्रचंड आमच्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालेलं असताना या ठिकाणी सरकार अजूनही गप्प का, हा खरंच या ठिकाणी प्रश्न आम्हा सर्व शेतकरी बांधवांना पडतो. काही राहिलं नाही हो त्या ठिकाणी, काही राहिलं नाहीये. अहो शेतामध्ये सोयाबीन असेल, आमचा कापूस असेल, आमची मक्का असेल, पूर्णतः वाहून गेलेले आहेत. काही ठिकाणी जर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की त्या ठिकाणी शेतामधील माती सुद्धा शिल्लक राहिलेली नाही सरकार, अशा प्रकारची अवस्था आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ज्या शेतकऱ्याबद्दल बोलल्या जातं की शेतकरी हा अवघ्या जगाचा पोशिंदा आहे, बरोबर आहे ना? शेतकरी हा अवघ्या जगाचा पोशिंदा आहेच, स्वतःही त्याचं पोट भरतो आणि इतरांनाही जो भरवतो ना त्याला शेतकरी म्हटलं जातं. परंतु आज मात्र याच शेतकऱ्यांवरती अशा प्रकारची वेळ आलेली आहेत ना की त्या ठिकाणी आज शेतकरी मात्र पूर्णतः संपून जातो की काय असं मात्र आता वाटू लागलेलं आहे. कारण आज शेतकऱ्याचं सर्व काही संपलेलं आहे. काय काय नाही केलं शेतकऱ्यांनी. आज कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, त्या ठिकाणी फवारणी असेल, खत व्यवस्थापन असेल, सगळं त्या ठिकाणी केलेलं आहे. सर्व त्या ठिकाणी करत असताना रात्रंदिवस कष्ट केले, घाम गाळला आणि आज मात्र शेत अशा प्रकारचं निर्माण झालेलं शेतामध्ये अशा प्रकारची अवस्था निर्माण झाली की त्या ठिकाणी चोहीकडे असं डबडब डबडब पाणी त्या ठिकाणी साचून राहिलेले आहेत, काय झालेले आहेत. आणि म्हणून अशा अवस्थेमध्ये मी सरकारला विनंती करतो माझ्या पीक पाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून की सरकार, जे काही तुम्ही या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आश्वासन देताय ना की आम्ही हेक्टरी एवढी मदत करू, आम्ही तेवढी मदत करू, परंतु आज 20, 25, 30 हजार हेक्टरी मदतीनं आमचं त्या ठिकाणी काही होणार नाही आहे सरकार. मात्र आज 20 आणि 25 हजार रुपये देऊन तुम्ही हिनावताय की काय, अशा प्रकारचा प्रश्न खऱ्या अर्थाने आम्हा सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. आणि म्हणून जो काही ओला दुष्काळ तुम्ही या ठिकाणी जाहीर केला ना, त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा आणि जास्तीत जास्त मी तर म्हणेल की प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरी 1-1 लाख रुपये त्या ठिकाणी तुम्ही नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, हेच माझी मागणी आहे. शेतकऱ्याच्या संदर्भातच का तुम्ही असं अन्नभिन्न असतात? शेतकऱ्यांच्या संदर्भातच निर्णय घेण्यासाठी तुम्ही असं सक्षम का राहत नाही? हा माझा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. अहो, जर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पिकवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. बघा, हे पाणी बघा, तुम्ही शेतामध्ये आमच्या बघू शकता, पाणी बघा, हे किती पाणी साचलेले आहेत. काय राहिलो आमच्या शेतामध्ये, काही काही त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाहीये. आणि म्हणून मी पुन्हा विनंती करतो की उगाच बड्या बड्या बाता मारल्यापेक्षा जनता मात्र आता सुशिक्षित झालेल्या सर्वांना त्या ठिकाणी व्यवस्थित कळतंय की तुम्ही काय त्या ठिकाणी निर्णय घेताय आणि कसं गाजर या ठिकाणी शेतकऱ्याला दाखवताय. त्याच्यामुळे माझी परत एकदा विनंती आहे की या ठिकाणी शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडू नका आणि जास्तीत जास्त 1 लाख रुपये हेक्टरी त्याला कशी मदत मिळेल हे जाहीर करा. तेव्हाच मात्र या महाराष्ट्रातील शेतकरी हा जगेल, नाहीतर हा शेतकरी मात्र संपल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी या ठिकाणी सांगू शकतो. आज त्याच्यावरती काय परिस्थिती नाही आहे. आज त्यांना त्या ठिकाणी जे काही पैसे आहे ते पैसे बँकेकडून घेतले, शेकड्यांना पैसे घेतले आणि सगळे पैसे शेकड्यांना घेऊन त्या ठिकाणी शेती पिकवली. परंतु मी सांगितलं की आज तोंडाशी आलेला घास मात्र आज त्याला त्या ठिकाणी मिळालेला नाही आहे. आणि अशा प्रकारची परिस्थिती असताना बँकेचं लोन कसं फेडावं, सावकाराचे पैसे त्यांना कसे फेडावे, हा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे. आणि म्हणून आता खरंच वेळ आलेली आहे सरकारची, ही खरं म्हणजे परीक्षा आहे सरकारची की सरकार किती खंबीर खऱ्या अर्थाने या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहतं. नाहीतर या ठिकाणी सरकारने पहिल्यापासूनच शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी कुटिलतेची भावना त्या ठिकाणी ही जी काही चाल आहे ती त्यांनी धरून ठेवलेली आहे. आणि म्हणून आता मात्र तसं करू नका. आणि जो काही शेतकरी बिचारा या संकटात सापडलेला आहेत ना, या शेतकऱ्याला संकटातून बाहेर काढा आणि जास्तीत जास्त त्याला नुकसान भरपाई द्या. हीच मी या ठिकाणी एक शेतकरी म्हणून, मी सुद्धा एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, एक शेतकरी म्हणून आणि सर्व तमाम शेतकरी बांधवांच्या वतीनं या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी एक नम्र विनंती करतो. धन्यवाद.